नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राहुल, नैना आणि रोहिणी सोफ्यावरती बसलेले असतात. त्यांचं प्लॅनिंग सुरू असतं. नैनाला तर काही समजत नसतं की काहीही करून आपल्याला कलाला घराच्या बाहेर काढायचं आहे. अद्वैतने जे एक महिन्याचं टार्गेट दिलेलं असतं ना, त्याच्या आत कलाला घराबाहेर काढण्यासाठी रोहिणी, राहुल आणि नैना यांचं प्लॅनिंग सुरू असतं. रोहिणी म्हणत असते, काहीतरी विचार करणार नैना, काही झालं तरी एक महिन्याच्या टार्गेटच्या आधी आपल्याला तिला घराबाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. राहुल मात्र गेम खेळत असतो. राहुलला कोणतीही आयडिया सुचत नसते. राहुल म्हणतो, तुम्ही दोघेही शांत बसा, मी गेम हारलो आहे. आता आंघोळ करून शावर केल्याशिवाय माझ्या डोक्यामध्ये कोणतीही चांगली आयडिया येणार नाही आणि मला बरं वाटणार नाही, असं म्हणून तो तिथून शावर घेण्यासाठी निघालेला असतो. त्यावेळेस गिझर ही गोष्ट नैना आणि रोहिणी यांच्या लक्षात येते. रोहिणी म्हणते की तुझ्या नवऱ्याने नकळतपणे एक गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे आपल्याला त्यावरती आयडिया करायची आहे. नैनाला कळतच नसतं. ती म्हणत असते, राहुल तर म्हणाला मी गिझर ऑन करायला जातो, गिझर ऑन केल्याने आपल्याला काय फायदा आहे? त्यावर रोहिणी म्हणते, अगं अद्वैतमधून ऑफिसमधून आल्यानंतर गिझर ऑन केला तर गोष्टी कशा पद्धतीने होणार आहेत तुझ्या लक्षात येते का? अद्वैतला सगळं एकदम परफेक्ट लागतं आणि बाथरूममध्ये जाऊन गिझरचं बटनच जर आपण ऑन केलं तर सर्व गोष्टी आपल्या म्हणण्याप्रमाणे होतील. त्याचसोबत आपल्याला पाहायला मिळत आहे की हे सगळं केल्याने कला, हे सगळं जर कलाने केले आहे हे अद्वैतला कळलं तर कलाची खूप वाट लागणार आहे. त्याच्या मनामध्ये कलाबद्दल अजूनच राग निर्माण होईल, कारण त्याच्या रूममध्ये कलाशिवाय दुसरं कोणीही जात नाही. त्यामुळे कलाची तर वाट लागणारच आहे. असं ह्या सगळं दोघींचं प्लॅनिंग सुरू असतं. दुसरीकडे आपण पाहत आहोत की सोहम त्याच्या आणि त्याच्यासोबत अनामिका बोलत असते. अनामिका सोहमला मिठी मारते आणि सांगू लागते की मी अजूनही तुला विसरलेली नाही आहे. माझ्या मनात तुझ्याविषयी प्रेम आहे. मी फक्त आणि फक्त नेहमी तुझाच विचार करत असते. त्यामुळे मी तुला अजूनही एकदा विचारत आहे. मी त्यासाठी इथे कोल्हापूरला परत आले आहे. तुला वारंवार भेटत आहे आणि तुझ्या मनात, माझ्या मनात तुझ्याबद्दल ज्या भावना आहेत त्या तुला समजल्या पाहिजेत, हा माझा हेतू आहे. अनामिका हे सगळं शांतपणे सांगत असते. इकडे आपल्याला पाहायला मिळत आहे की पुढे ती म्हणते, जेव्हा जेव्हा मी तुला भेटायला सुरुवात केली आणि पुन्हा नव्याने तुझ्या प्रेमात पडत गेले आहे. परंतु तिने सोहमला मिठी मारलेली आहे, प्रेमाची कबुली सोहमजवळ दिलेली आहे. सोहमच्या मनामध्ये फक्त काजलच आहे. काजल सोडून तो दुसरा कोणाचाही विचार करू शकत नाही, हे तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे. म्हणून त्याने शांत बसून घेतलेला असतो. एवढ्या पटकन तू मला विचारलेलं आहे, त्यामुळे माझा निर्णय मला उत्तर देण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, असं तो तिला सांगतो.
त्यानंतर म्हणतो की की मला वेळ दे, त्यानंतर मी तुझ्याशी या विषयावरती नक्की बोलेल. आता पुढे आपण पाहत आहोत की नैना कलावरती वॉच ठेवायला आलेली असते. कला किचनमध्ये भाजी निवडत असते. कलाला अडकून किचनमध्ये अडकून ठेवायचं असा यांचा प्लॅन असतो. रोहिणी आणि कलाच्या रूममध्ये जाऊन गिझरचं बटन बंद करू शकेल हा एवढा मोठा प्लॅन शिजलेला असतो. तेवढ्यात तिथे आबा आलेले असतात. आबा म्हणतात की कला, आत्ताच्या आत्ता या मला या विषयावरती कलाशी बोलायला हवं म्हणून कलाला म्हणतात की बोलवून घेतलं पाहिजे असं आबांचं मनातल्या मनात सुरू असतं. आबा म्हणत असतात, अगं कला, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आबांनी कला आणि रजनी या दोघांचंही बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे आबांना कलाशी बोलायचं असतं. आबा कलाला म्हणतात, जरा ये माझ्या रूममध्ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. कला म्हणते, हो ठीक आहे आजोबा. नैना मात्र या सर्व गोष्टी वरतून पाहत असते जिन्यावरून. तिला खूप आनंद होत असतो. नैना जाम खुश झालेली असते. नैना म्हणत असते, एकदा की ही या म्हातारीच्या रूममध्ये बोलायला गेले म्हणजे खूप वेळ ते बोलत बसणार, पटकन काही ती बाहेर येणार नाही. त्या दोघींचं असं प्लॅनिंग चाललेलं असतं. या बाबतीमध्ये विचार सुरू असतात. नैना रूममध्ये येते, त्याचबरोबर आबा रोहिणीला सांगू लागते. आबा आणि कलासोबत बोलत असतात. आबांना कला म्हणते, काय झालं आजोबा, का मला बोलवलं आहेत, काही हवं आहे का? आबा म्हणतात, कला मी तुला सगळ्या गोष्टी स्पष्टच विचारत आहे, नक्की काय झालं तुझ्या आणि अद्वैतमध्ये हे मला कळलं पाहिजे. त्या रोहिणी मात्र गिझरचं बटन तिथे पण ऑन करून ठेवते आणि तिने बटन ऑन केलेलं असतं. तिच्या डोक्यात आता पुढच्या गोष्टी सुरू असतात. तेवढ्यात नैना तिथे आलेली असते. रोहिणीच्या खांद्यावरती हात ठेवते. त्या क्षणी रोहिणी घाबरते आणि घाबरलेली रोहिणी पाहून लगेचच नैना मात्र म्हणते.